अनुभव प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित अनुभव रत्न पुरस्कार वितरण सोहळा रविवारी लोकमान्य टिळक सभागृहात मोठ्या थाटात पार पडला.
अनुभव प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित अनुभव रत्न पुरस्कार वितरण सोहळा रविवारी चार हुतात्मा पुतळा चौकानजीकच्या लोकमान्य टिळक सभागृहात मोठ्या थाटात पार पडला. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार उमेश कदम, रोजगार केंद्राचे सेवानिवृत्त सहाय्यक आयुक्त रमेश हुमनाबादकर, स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर सुनीता देगावकर, गांधी आश्रमशाळेचे माजी अधीक्षक संजीव ढोपरे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष महेश भाईकट्टी, महिला अध्यक्षा श्वेता कालदीप यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक संस्थेच्या महिला अध्यक्षा श्वेता कालदीप यांनी केलं. सूत्रसंचालन गणेश येळमेली आणि सुनंदा भाईकट्टी यांनी केलं, तर आभार महेश भाईकट्टी यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवानंद भाईकट्टी, संतोष शिवशिंपी, शिवानंद नागणसुरे, गणेश कालदीप, सोमनाथ कालदीप, सचिन लोणी, अभिषेक दुलंगे, अजय हलकुडे, धनंजय ममदापुरे, मल्लीनाथ गादगी, दिव्या कालदीप, मीनाक्षी शिवशिंपी, संगीता नागणसुरे, कविता येळमेली, कोमल लोणी आदींनी परिश्रम घेतले. या प्रसंगी समाजसेवक राहुल बिराजदार, उद्योजक अनिश सहस्त्रबुद्धे, डॉक्टर दौला ठेंगील, पत्रकार प्रशांत जोशी, कलाक्षेत्र अश्विनी तडवळकर, शिक्षिका संगीता गोटे, डेव्हलपर्स योगेश हवले, वकील ॲडव्होकेट अभिषेक शिरसीकर, महिला पोलीस श्वेता धर्माधिकारी आदी मान्यवरांचा अनुभवरत्न पुरस्कारानं गौरव करण्यात आला. यावेळी राहुल तंबाके आणि यशस्वी आमणे या दोघांना विशेष सन्मान देऊन गौरवण्यात आलं.
एकीकडे मासिक पाळी हा शब्द उच्चारल्यानंतर अनेकांच्या माना खाली जातात, त्या ठिकाणी अनुभवासारख्याने मासिक पाळीचा गौरव करणं म्हणजे खरंच त्या कार्याचा आणि समाजाच्या स्वीकृतीचा आनंद आहे. असं का म्हणावं असं वाटतंय, कारण अनेक सत्र घेतल्यानंतर जाणवतं की आजही अनेक शिक्षक, अनेक पालक, अनेक मुली हा शब्द उच्चारताना लाजतात. बऱ्याच जणांना हा शब्द हा विटाळा वाटतो, परंतु खरं तर हा विटाळा नाही आहे. तुमचं आणि आमचं जे जन्म झालं यातूनच झालेले, पण याची जाणीव कुठेतरी नसल्यामुळे बऱ्याच गैरसमजुतींना आजची पिढी बळी पडते. त्यामुळं या अनुभवाच्या माध्यमातून तुम्हाला मला इतकंच सांगायचं आहे की जसं आयुष्यामध्ये अनेक अनुभव येतात, त्याच पद्धतीनं आपल्या आयुष्याला किंवा त्या स्त्रीच्या आयुष्याला एक स्त्रीत्व मिळवून देणारा अनुभव म्हणजे तिची ती पाळी असते आणि त्याच पाळीचा आपण सगळे उत्सव करणं ही काळाची गरज आहे.
मी ज्या संस्थेमध्ये काम करतो त्या संस्थेमध्ये संगीताताई देखील आहेत, त्यामुळे तो पण बघा कसा योग आहे. म्हणजे एका अर्थाने आम्हा बहीण भावांचा हा सत्कार किंवा हा पुरस्कार अनुभव प्रतिष्ठानने केलेला आहे असं मी समजतो. संध्याताईंचा इथे सन्मान झाला. मला असं वाटतं की धर्माधिकारी ताई सोलापूरमध्ये वाहतुकीचे जे नियंत्रण आहे ते अतिशय सुंदर पद्धतीने करण्याचं काम अत्यंत जबाबदारीने त्या करतात आणि म्हणून आज आपण सगळ्यांनी त्यांचा सन्मान केला. राहुल बिराजदारकरांचा आत्ता उल्लेख झाला आणि त्यांच्याबद्दल बोलण्यात आलं. 19 पुरस्कार मिळाले त्यांना, म्हणजे हा अनुभव प्रतिष्ठानचा 20वा पुरस्कार. एवढ्या तरुण वयामध्ये इतकं चांगलं सामाजिक काम करत असताना देखील कुठेही प्रसिद्धीच्या मागे कधीही न लागलेला असा समाजसेवक.
11 रत्नांच्या सन्मानासाठी ऑडिटोरियम मधल्या काही खुर्च्या रिकाम्या राहतील, पण जयंतीच्या मिरवणुकीत नाचण्यासाठी रस्ते तुडुंब भरले जातील. म्हणजे आपण आपल्या तरुणांना काय देतोय, काय ऑफर करतोय, काय अलाउ करतोय आणि त्याच्यातनं आपली पुढची पिढी कशी घडतीये हे सगळं आपल्या हातात आहे. जे माझ्यापेक्षा 2-5 वर्ष मोठे किंवा माझ्यापेक्षा लहान आहेत, प्लीज सोलापूर सोडून पुण्या मुंबईला जॉबला जाऊ नका. सोलापूरच्या कुठल्याही दुकानदाराला, हॉटेलवाल्याला, हॉस्पिटलवाल्यांना, डॉक्टरांना, कुणालाही विचारा, आमच्यापैकी जे कोणी बिझनेस करतायत, मीडिया आहे, स्कूल आहे, सगळ्या लॉ फर्म्स आहेत, डॉक्टर साहेब आहेत, सगळेजण आहेत, सगळ्यांकडे वेकन्सीज आहेतचा बोर्ड आहे. आम्हाला चांगले एम्प्लॉईज मिळत नाहीत आणि प्रत्येक घरात गेलात तर तिथं प्रत्येकाला कोणाला तरी जॉब हवाय. पण जॉब ज्यांना हवाय ते म्हणतात सोलापुरात जॉब्स नाहीयेत आणि ज्यांना एम्प्लॉईज हवेत ते म्हणतात सोलापुरात चांगले एम्प्लॉईज नाहीयेत. कारण आपले चॉईसेस कुठेतरी चुकत चाललेत. एक
या प्रवासात अनेक वेळा कठीण प्रसंग आले, पण प्रत्येक वेळी त्यातून शिकायला मिळाले. मी नेहमीच न्यायासाठी, सत्यासाठी लढण्याचा प्रयत्न केला. कायद्याचे राज्य टिकवणे आणि गरजूंना न्याय मिळवून देणे हे माझे नेहमीच ध्येय ठरलेले आहे. हा पुरस्कार मला या ध्येयावर अधिक दृढ राहण्याची प्रेरणा देतो. या पुरस्कारामुळे माझी जबाबदारी आणखी वाढली आहे अशी मला याची जाणीव आहे.